आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आजी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात प्रवेश केलाय. चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडलाय. आतापर्यंत जे काही झालं ते झालं, आता मी माझ्या राजकीय कारकिर्दीची नवी सुरुवात करतो आहे, असं अशोक चव्हाण यांनी म्हटलं होतं. आज त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात प्रवेश केलाय. सोमवारपर्यंत काँग्रेसमध्ये असलेले अशोक चव्हाण यांनी सोमवारीच आपल्या आमदारकीचा आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. त्यानंतर अशोक चव्हाण यांनी भाजपा प्रवेशाबाबत भाष्य केलं नव्हतं. आज अशोक चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजपामध्ये प्रवेश केलाय. लोकसभा निवडणुकीच्या आधी काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जातोय. या प्रसंगी अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे महायुतीला बळ मिळाल्याची प्रतिक्रिया फडणवीस यांनी दिली आहे. पदाची अपेक्षा न ठेवता चव्हाण भाजपात आलेत, त्यांच्या राजकीय अनुभवाचा पक्षाला फायदा होईल, असेही फडणवीस यावेळी म्हणाले. काँग्रेसला रामराम केल्यानंतर पुढील 48 तासात आपण आपली राजकीय वाटचाल स्पष्ट करणार असल्याचं अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानंतर स्पष्ट केलं होतं. सोमवारी राजीनामा दिल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी त्यांनी आपली राजकीय वाटचाल माध्यमांशी बोलताना स्पष्ट केली आहे. Bureau report, Sandhya live.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.